सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका तसेच राजकीय क्षेत्रात आपले वर्चस्व प्रस्थापित करून दिलेला शब्द पूर्ण करण्याची ज्यांच्यामध्ये धमक आहे, अशा आमच्या राजकीय चाणक्य नेते माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांना आंबेडकर उद्यान मॉर्निंग ग्रुप यांच्या वतीने मनःपूर्वक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सत्तेत राहून सत्ताधाऱ्यांना विकासासाठी विरोध करणारे असे कर्तृत्व ठेवणारे, त्याचबरोबर संघर्षातून यशाकडे जाण्याची जी वाट असते, मग त्यात कितीही संकटे, कितीही अडथळे असोत आणि त्यावर चालण्यासाठी लागणारी जिद्द, धमक आणि कष्ट असोत, त्यासाठी आपण कधीच मागे सरलं नाहीत. प्रत्येक ठिकाणी आपण मने जिंकण्यात यशस्वी ठरले आहात, असा मिरज शहराला कर्तृत्ववान नेता लाभला. मिरज शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानचे आणि वार्ड क्रमांक सातमध्ये विकासाचा डोंगर उभा करून अनेक नागरिकांच्या सेवेसाठी आपला वेळ देणारे आनंद देवमाने यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष योगा टीचर गणेश गणपतराव जाधव, सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, अरविंद मेटकरी, दिलीप कदम, मिरज सुधार समितीचे जाहीर मुजावर निलेश अगरवाल, कौसर मनेर, रमेश मिटकरी, प्रमोद पाटील, अल्ताफ मुल्ला, सोहेल चौधरी, तौफिक बांदार, गौराजे देशमाने, संपादक इम्रान कोतवाल.